हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वडी रस्सा करण्याच्या पद्धती, त्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या वडी किती छान तयार झालेली आहे आणि अजिबात तुटलेलीही नाही, अगदी छान पद्धतीने तिचे काप तयार झालेले आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर व्हिडिओ जर आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग अशाच आपण छान छान रेसिपीज तयार करूया. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वडी बनवण्यासाठी पाच ते सहा हिरवी मिरची, एक चमचा जिरे आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे मी बारीक पेस्ट करून घेतलेले आहे आणि कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये जी हिरवी मिरची, जिरे आणि लसूण बारीक करून घेतले होते ते टाकून छान परतून घेणार आहोत. हे छान परतून घ्यायचं. आपल्याला वडी तयार करताना तेलाचा वापर थोडासा जास्त लागतो, म्हणजे साधारण आपण भाजीला दोन चमचे जर तेल टाकत असू तर याला तीन दोन तीन चमचे एक्स्ट्रा लागतात. त्यामुळे ही भाजी छान होते किंवा आपण जेव्हा वडी बनवू तेव्हा ती तुटतही नाही आणि छान शिजली जाते, त्यात गुठळ्या होत नाहीत. आता आपण हिरवी मिरची छान परतून घेणार आहोत. करायला अगदी सोपी आहे आणि खायलाही सुंदर आहे. ही आपली रेसिपी अगदी मराठमोळी पारंपरिक खूप वर्षापासून चालत आलेली आहे. आता छान आपण हिरवी मिरची परतून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांनंतरनं आपली मिरची छान परतून झाली की आपण त्यात अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. इथे मी चमचा अगदी छोटा घेतलेला आहे, म्हणजे एक चिमूट म्हणाल तर हळद टाकलेले आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. आपल्याला जेवढी बनवायची आहे तेवढं आपण पाणी ओतणार आहोत. आणि तिखट ही जास्त तुम्हाला जर आवडत असेल तर हिरवी मिरची इथे तुम्ही जास्त वापरू शकता. इथं मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. पाणी छान उकळलं की आपण आता याच्यामध्ये बेसन पीठ घालून गरगटणार आहोत. इथं मी बेसन पीठ छान चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ गरगटताना आपण बेसन पीठ चाळून घ्यायचं.
म्हणजे बेसन पिठात जे गुठळ्या असतील त्या मोडल्या जातात. त्यामुळे आपलं बेसन पीठ चाळल्यानंतरनं वडी करताना अजिबात गुठळ्या होत नाहीत. आणि जरी समजा इथे तुम्ही पाहू शकता गोल गोल दिसत आहे, पण ते नंतर आपण जसं गरगटू आणि ते जसं शिजलं जाईल तसं ते पूर्ण विरघळतात किंवा ते पीठ शिजलं जातं. त्यामुळे तुम्ही फक्त वरून पीठ टाकत एकसारखं हलवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पळीचाही वापर करू शकता, पण मी इथे उलटण्यानंच छान असं गरगटून घेत आहे. अगदी जास्त बनवायचे असेल तर तुम्ही नक्की पळीचा किंवा विस्करच्या सहाय्याने पण करू शकता, पण नंतर ना विस्करही घेतलं तरी अगदी व्यवस्थित हटता येत नाही. त्यामुळे मी इथं उलटण्याच्या सहाय्यानेच बारीक करून घेत आहे. आता ह्या गुठळ्या झालेल्या आहेत त्या अशा पद्धतीने उलटण्याच्या सहाय्याने मी मोडत आहे किंवा त्या बारीक करून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता असं एकसारखं हलवून घ्यायचं. जर पीठ बसत असेल तर अजून पीठ थोडं थोडं करून घालायचं. जसं जसं पीठ शिजेल तसं तसं ते घट्ट होतं. तुम्ही पाहू शकता पिठाचा असा छान एकसारखा गोळा छान गोल तयार झाला पाहिजे. तुम्हाला जर वाटेल की अगदी हे पीठ पातळ आहे तर तुम्ही थोडं थोडं करून पीठ थोडंसं यात घालू शकता. अशा पद्धतीने पीठ आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता पिठाचा छान गोळा तयार व्हायला लागलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता पिठाचा छान एकदम घट्ट गोळा बनलेला आहे. अशा पद्धतीने गोळा तयार झालेला पाहिजे. आता हा गोळा एकसारखा पसरून त्याच्यावर साधारण एक ते दोन चमचे तेल सोडायचं आणि त्यातच थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे हे पीठ आपलं छान शिजेल. आणि याच्यावर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे जी वाफ तयार होईल त्याच्यावर ते पीठ साधारण एक चार ते पाच मिनटं चांगलं शिजवून द्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण काढून ते पीठ छान हलवून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं किती छान अगदी वाफेवर शिजतंय. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. पीठ एकदा पुन्हा हलवून घ्यायचं. अजिबात गाठी होत नाहीत किंवा खूप छान वडी प्रकारे बनते. पुन्हा एकत्र एकजीव मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण मिक्स केल्यानंतर पिठाचं टेक्स्चर ही किती मऊ दिसतंय आणि यात अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत. पुन्हा एकदा आपण एक एकजीव हलवून किंवा एकजीव मिक्स करून या पिठाला पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी किंवा शिजण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यावर आपण झाकण ठेवून आता हे पीठ पुन्हा आपण शिजवून छान देणार आहोत. इथं पुन्हा दोन ते तीन मिनिटांनंतरनं झाकण काढून पीठ छान हलवून घ्यायचं.
पीठ आपलं छान शिजलेलं आहे. उलटण्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा हे पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. इथं तुम्ही पाहू शकता बोटाला पीठ अजिबात चिकटत नाही, म्हणजे पीठ आपलं छान शिजलेलं आहे. आता हे थापण्यासाठी एका ताटलीवर मी थोडंसं तेल लावून घेत आहे, म्हणजे थापताना अगदी ते ताटलीला चिकटणार नाही आणि नंतर ना आपल्या ह्या वड्या काढतानाही सहजरित्याने काढता येतील. आणि आता याच्यावर तेल लावलं की हे गरम गरम मिश्रण ओतून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण इथं मी याच्यात काढून घेते. सर्व मिश्रण ताटलीमध्ये काढून घेतलं की इथं मी फुलपत्राला खाली तेल लावून घेतलं आहे, म्हणजे चिकटू नये. आणि वरून आपण असं प्रेस करून एकसारखं थापून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला एकसारखं थापून घ्यायचं आहे. दिसतानाही किती सुंदर दिसते आहे. असं एकसारखं पुन्हा एकदा आपण थापून घेणार आहोत. नंतर ना हाताच्या साहाय्याने थंड पीठ झालं की आपण करून घेणार आहोत, म्हणजे त्याला एकसारखा छान शेप येईल व एकसारखी होईल वडी. कुठे जाड कुठे पातळ किंवा अशी ठेवायची नाही, एकसारखी फिरवून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, मी पूर्ण एकसारखी थापून घेतली आहे. आता आपण याच्यावर गरम असेल तेव्हाच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा छान फुलपात्राच्या साहाय्याने दाबून घ्यायचं, म्हणजे ही कोथिंबीर त्यात चिकटली जाईल, आपल्या पिठाला छान मिक्स होईल. आणि नंतर ना आपण बारीक चिरले बारीक किसलेलं खोबरं वापरणार आहोत. बारीक किसलेलं खोबरंही याच्यावरून टाकायचं, म्हणजे ते त्याला चिकटून राहील. आणि पुन्हा वरून फुलपात्राच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं. तुम्ही इथं प्रेस करण्यासाठी काहीही वापरू शकता, अगदी तांब्या किंवा एखाद्या वाटीचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने आपण छान दाबून घेणार आहोत आणि गरम आहे तेव्हाच आपण याला याचे काप करून घेणार आहोत, म्हणजे काढताना नंतरनं सहज रीतीने काढता येईल. अगदी गार झाल्यानंतर याचे एकसारखे तुकडे पडत नाहीत किंवा ते तुटतात. त्यामुळे जेव्हा गरम आहे, जेव्हा आपण खोबरं आणि कोथिंबीर टाकून प्रेस करू तेव्हाच आपण हिचे असे एकसारखे काप करून घ्यायचे आहेत. इथे मी उभे काप करून नंतरनं मधून आडवे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती दिसायला सुंदर दिसत आहे. तुम्ही अशा पद्धतीची वडी नक्की ट्राय करून बघा. आपली ही वडी तयार झालेली आहे. आता हिला थंड होण्यासाठी ठेवून द्यायची. थंड झाल्यानंतर हिच्या वड्या खूप छान पडतात. आता आपण रस्सा बनवण्यासाठी साहित्य घेतले आहे. दोन मीडियम साईजचे कांदे, अर्धी वाटी खोबरं आणि आठ ते सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. जे पीठ काढल्यानंतर हे मिश्रण राहतं, हे आपण असं एका उलटण्याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत, कारण की आपण याचाच रस्सा बनवणार आहोत. हे मिश्रण जेवढं निघेल तेवढं एका उलटण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये पाणी ओतून हे राहिलेलं आपण भिजत ठेवणार आहोत, म्हणजे नंतर निघेल. इथं मी घेतलेले सर्व साहित्य भाजून घेतलेले आहे. थोडीशी वाटणासाठी कोथिंबीर घेतली आहे. एका पातेल्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल छान गरम झालं की आपण त्यातमध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यात अर्धा चमचे जिरं टाकलेलं आहे आणि जिरे छान फुलले की आपण त्यामध्ये जे वाटण तयार करून घेतले होते ते ओतणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपली छान फोडणी बसलेली आहे. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा छान परतवून घेणार आहोत. अगदी आपण जसं मसाला परततो तसं हा मसाला परतून घेणार आहोत. आता या मसाल्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण तिखट टाकणार आहोत. इथं मी साधारण दोन चमचे तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे छान परतून घेणार आहोत. कोणताही मसाला छान परतला तरच त्या रश्श्याला किंवा त्या भाजीला छान चव लागते. त्यामुळे आपण हा मसाला छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. ते पाच ते दहा मिनिट मसाला परतण्यासाठी लागतात. आता मसाला छान परतला आहे. आता याच्यामध्ये जे आपण पाणी ओतून ओतलं होतं ते मिश्रण एका उलटण्याच्या साहाय्याने मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतायचं. तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं असेल तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ओतू शकता. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आणि आता हा रस्सा आपण पाच ते दहा मिनिटे मंद आचेवर उकळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता कट ही किती सुंदर आलेला आहे आणि कलरही किती छान दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.